आवडतं. चल ते का पिटारी अरे जायच नाही त्या डोंगरात चढून.
काय जांभळो?
तू बघ, चल लवकर. गणपतीतून चल, इथून चल लवकर. ती बघ सगळी दोघं जण अजून नाही गेलो. आता जाऊया कुठून?
इकडनं इकडनं.
अजून नाही जांभळं गेलोय. अरे बाबू, सांगू का बा? ए, फोटो काढ त्यांची, फोटो काढ येड्या.
हा हा.
फोटो काढ आणि आणि पिटारिया.
तिकडं काय चढतो?
अरे माकड त्याला तो बघ, काढ लवकर जांभळाची, काढ काढ जांभळाची आली त्याची. अजून नाही गेलं ती माकड. चल, त्यांच्या डोंगरापर्यंत पोहोचूया.
हे बघ, इथे पण इलो. हे बघ.
जांभर. अरे तो बघ आमचा जांभरो मरताय तिकडे कुठेतरी कळपासून.
तुका नाही होणार, चलो रे.
महिल्या तुझी तर इथं इथून तरी येईल या माकडाने. ए, पकड रे हात रे.
हे हात पकड.
पकड रे तू पण उतर रे. ये, त्याचे पण फोटो काढ रे. ए, जरा त्याचे पण फोटो काढ रे, दाखवूया त्यांचा. तू स्वतः जाणारच नाही ते. पुढे जाऊया आणि वासरू पण तिकडे. हे? आता डोंगरावरती आहे रे. तिथे आमची बैल आहेत, तिथे आमची बैल आहेत रे. हे? ह्यांना आता डोंगरापर्यंत पोहोचवायला पाहिजे.
हा.
चल, पोहोचूया लवकर. हा दुसऱ्यांचा डोंगर आहे, तिथे आहे त्यांचा डोंगर. तिघ जण अजून नाही गेले. तो कोणता आहे माहितीये? त्यांचं असं. काय झालं रे? खड्डो आहे रे, हे खड्डो आहे. जायचं कसं? अशी उडी मारून जायची अशी मोठी. चला त्यांना पाठवूया ढोरांचा सगळ्यांचा. तो बघ, हे काटे द्या रे लवकर. ही बघ, त्या लाल चिट्ट्यांची भरली आहे.
सोड सोड, चावती.
त्यांना मी एका झटक्यात मारून टाकतो.
नको नको.
वासरू पण पाठव.
हा हा.
हट, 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 हट. ते कोणचं मला ते तुमचं आहे काय रे?
नाही, तुमचा द्या.
आमचाच आहे तो. सागर सागर कुठे गेलो रे?